पंढरपूर येथील 76 वर्षीय देणगीदार साईभक्त तात्यासाहेब गुंड पाटील यांनी आज आपल्या कुटुंबातील सदस्यांसह साईंच्या माध्यान्ह आरतीला हजर राहत साईबाबांचे मनोभावे दर्शन घेतले. तात्यासाहेब गुंड पाटील हे पंढरपूर येथील रहिवासी असून तेथे त्यांचे कापड दुकान आहे. 1997 पासून रक्षाबंधनच्या दिवशी झालेल्या आपल्या कापड दुकानातील व्यवसायातील उत्पन्न हे साईंच्या चरणी देणगी स्वरूपात ते अर्पण करत असतात. ही परंपरा त्यांनी गेल्या 27 वर्षांपासून अखंडितपणे जपली आहे. तर दर्शनानंतर साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्षनाथ गाडीलकर यांनी त्यांचा सत्कार केला. याप्रसंगी संस्थानचे संरक्षण अधिकारी रोहिदास माळी, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके आदी हजर होते. याप्रसंगी साईभक्त गुंड पाटील यांनी आपल्या आयुष्यात साईंच्या कृपेनं प्रगती झाली असल्याचं सांगून आपले विविध अनुभव सांगितले आहेत.
माझं नाव चंद्रकांत गणपतराव गुंड पाटील, राहणार पंढरपूर, मूळ गाव अनगर. आणि मी बाबांच्या सेवेत मी सतत असतो. मग आमच्या घरच्या अडचणीमुळे मला 10 वर्ष त्रास झाला, परंतु वारंवार मी बाबांना सांगायचो, वारंवार माझ्या अडचणी दूर होत होत्या आणि बाबा करत होते. लहान मुलगा जसं आईवडिलाला बोलतो, मला ही द्या, मला ती द्या, किंवा माझी ही अडचण आहे, ती ती अडचण ती इथं दूर बाबा करत होते. ही मला फार मोठा अनुभव. एकदा मी असंच कापड दुकान आमचं असल्यामुळं पंढरपूरला, तर एक बाबांची सेवा करायची माझी इच्छा झाली. तर त्या सेवेतून एक राखी पौर्णिमा अशी जवळ येणार होती. तर त्या अगोदर एक 15 दिवस मी माझा विचार पक्का केला की बाबाची सेवा घ्यायची. तर त्याप्रमाणे मी राखी पौर्णिमेचा दिवस नक्की केला आणि त्या दिवशीची विक्री जी काय दुकानी येईल ती विक्री मी बाबांच्या सेवेत मी देणार असा विषय झाला. तर त्यावेळेला सुरुवातीला 1200 रुपयेवर असा विक्री आली होती. नंतर नंतर 1.5 लाख रुपयेपर्यंत जर राखी पौर्णिमेला इथंपर्यंत सेवा मला बाबांनी दिली. ती सेवा मी आजपर्यंत 27 वर्ष झालं बाबा ही सेवा रुजू करून घेत आहेत. आणि दुसरा एक माझा मोठा अनुभव सांगतो. माझा मोठा मुलगा 7 वर्षाचा असताना ते त्याला सकाळी उठल्यानंतर त्याच्या तोंडाला फेस आला, चक्कर आली आणि ते चक्कर ती सकाळी 7 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत ती बेशुद्ध अवस्थेत होता. मग माझ्या मित्राला मी भेटायला गेलो, त्याला म्हणलं की बाबा असं असं मुलगा माझा बेशुद्ध आहे, तर तू काय काळजी करू नको, मी बाबांची उदी देतो, उदी तू लाव आणि तोंडात सोडी उदी सोड. तर त्याप्रमाणे मी ती लावल्यानंतर उदी 5 मिनिटाच्या आत माझा मुलगा शुद्धीवर आला.
माझं मन भरून आलं, मला इतका आनंद, मला आनंद मावेना. हा एक दुसरा अनुभव. आणि तिसरा एक अनुभव असा झाला की ती एक वर्ष दीड वर्षानंतर दीपावली आली, तर जी दीपावलीची दारू उडवतात शोभेची, तर ती दारू उडवताना त्या मुलानं माझ्या, ती होता खोडकर मुलगा, तर मग त्यानं काय केलं, ती दारू ती सगळी ती आटंबाम ही ती झाडे ती तर सगळं फोडून ती दारू एकत्र केली, मोठा ढिगारा केला आणि त्या निघालेल्या हे जे ती इथं वातीत त्यात खाऊन ती इथं काडीपेटी लावून ही केलं. त्यावेळेला एकदम ती दारू असल्यामुळं उडवायची, त्यामुळं त्याच्यात तोंड त्याचं ते इथं भाजलं गेलं. तर असा चेहऱ्याचा निम्मा भाग काळा झाला आणि निम्मा भाग ती इथं असतानाच ती मुलगा गोरा होता. तर मग पुन्हा मी काळजी करायला लागलो, आता ही मुलगा जर मोठा झाल्यानंतर असं व्यंग दिसायला लागलं तर कसं काय होईल, म्हणून मी बाबांना मी दया याचना केली, बाबा ह्यातून त्याला बाहेर काढा, जसा न तसा दिसू द्या. त्याप्रमाणे मी त्याला उदी लावत गेलो. तर ते असा अनुभव आला की एक महिन्यानंतर एकदम जसा चेहरा पाहिला तसाच चेहरा हुबेहूब झाला, कुठलीही एक बारका डागसुद्धा दिसत नव्हता. तर ही जी मला अनुभव आले ती बाबांना मी थोडंसुद्धा विसरू शकत नाही. लहान मुलगा जसा आईवडिलाला हट्ट करून मागतो तसं मी आजच्या ह्या तारखेपर्यंत बाबांना मी हट्ट करून मागतो. जी मी हट्ट करून मागल ती ती मला बाबांनी दिलेलं आहे, हे मी कधीच विसरू शकत नाही. असंच मला बाबांनी वारंवार सेवेत घ्यावं एवढीच माझी सदिच्छा आहे.
Bureau report, S9 media, Shirdi.